ज्यावेळी आपल्याकडे पैसा नसतो, पहिलंच आर्थिक तंगी असते, त्या टाईमले बरोबर देव आहे ना आपल्या नशिबामध्ये कमतरता आणतेस, कोणते ना कोणते एक नवीन काम काढतेस. यालेच म्हणते नुपरीत तेरावा महिना. आणि वाङ्मयीन भाषेत बोलायचं झालं तर याला का म्हणते, दुष्काळात तेरावा महिना. हे असं आमच्या जीवनात घडलं पाय भावांनो. आता तुम्हाला माहीतच आहे यावर्षी कशी आमची कंडिशन आहे. तर शेती आमची बुडाकडे गेली, 75% उत्पन्न आमचं मार खाल्ला. तिथं काल आम्ही गेलो होतो कापूस विक्री करण्यासाठी. टोकन बनवलं होतं माझ्या भावानं, पण ते टोकन आमचं अप्रुव्हल झालंच नाही. तर अप्रुव्हल करण्यासाठी आम्ही तालुक्याच्या गावाला जाऊन आलतो. व्हिडिओसुद्धा त्याचा एक काढला मी एक. पण कसं आहे, त्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट आहे, यूट्यूबच्या पॉलिसीनुसार तसं सांगता येत नाही, म्हणजे बदनाम नाही करता येत. तर तो व्हिडिओ आता मी एडिट करून टाकणारच आहो चॅनलवर आपल्या. पण गोष्ट अशी झाली आता, ते एकंदर का झालं, आम्हाला कापूस विकता येत नाही. म्हणजे जास्त भावात आमचा कापूस जायचा तर आम्ही भाव तो कापूस विकूच शकत नाही, अशी कंडिशन झाली. म्हणजे त्या एका ज्यानं फॉर्म भरला त्यानं आहे एक चूक करून टाकली. त्यानं आता जाणून बुजून हो का कशी हो का, भूल चुकीने हो का कशी हो माहीत नाही, पण त्याने एक दुसऱ्याचा नंबर टाकला. तो राहते नागपूरले, पर ठिकाणी राहते, त्याचा नंबर टाकला. त्यामुळे ते त्याच्याकडे OTP जाते आणि तो काही फोन उचलायला पाहत नाही. तर आता आम्हाला कापूस विकायचं काम पडलं, त्याला फोन लावावा लागते OTPसाठी. मग तो फोन नाही उचलत. काल आम्ही त्याला किती फोन लावून पाहिला, उचलेच नाही फोन. आता हे असा लफडा होऊन बसला, त्यामुळे आम्हाला काही एकही किलो कापूस विकता येत नाही. आता शासनाचा भाव म्हणलं तर 8,000च्या पलीकडे आहे आणि प्रायव्हेट भाव 7,000च्या खाली आहे. कमीत जास्त जास्त 7-7.5 हजाराचा भाव आहे. तर एवढी आमची प्रत्येक क्विंटलवर 700-800, 1000-1200 एका क्विंटलवर आमचे नुकसान होणार आहे. तर पहिलंच आम्हाला कापूस नाही. आता का 3-3.5 क्विंटल कापूस होते का आम्हाला यावर्षी? हां, प्रत्येकाला आहे यावर्षी, आम्हालाच नाही, तसं नाही, प्रत्येकालाच नुकसान आहे. असं असताना सुद्धा आम्ही जास्त भावात कापूस विकू शकत नाही. अशी खराब कंडिशन आमची होणं पहिलंच. आता तिथे पुन्हा संध्याकाळी सकाळी कशी घटना घडली <clears throat> सांगतो पहा. <clears throat> आणि यावर्षी पुन्हा असे तसे लई कामं येऊन आहे नशिबामध्ये. म्हणजे पैशाची कमतरता असली ह्याच लफडा आहे ते. तिथे आता हे मग आहे तर ह्या चष्मा ते तर मोडला, सकाळी खाली पडला. हे तर ह्या ताणतणाव होतो, ताणतणावामध्ये, त्यामुळे हे आता खाली पडला चष्मा, गेला मोडून. आता याचा फेविकॉल लावून चिकटवला. तर चाललो आता मी तालुक्याच्या गावाले पुन्हा चाललो आज. आता काल फक्त फरक आहे असा आहे, काल गेलो भावासोबत गाडीनं आणि आज फक्त मी पैदल चाललो. कारण तर त्याच्या मागे आता बैल राहते, त्याला कुठं कुठं न्यायचं.
ते आता मी असं चाललो आता दुसऱ्याच्या आणि येटो फेटून जातो आता मी. आता मला हा खर्च पुन्हा भरुदंड, पुन्हा हा चष्म्याचा भरून मला पुन्हा बस, आता बस नाही आता. हा 1000-1200 लागते का किती लागते माहीत नाही मला एक फ्रेमले. हां, असे आता नुपरीत तेरावा महिना येत जाते जीवनामध्ये. का का सहन करायचं माणसानं, गरीब माणसानं? हां, अजून कापूस नाही ऐकला, कापूस आमचा उरकलाच नाही, झालाच नाही बाबा आमचा कापूस. चिकटू चिकटू होता कापूस, 5-6 किलो कापूस एखादी येत न होय आमचा, कारण तर चिकटून असल्यामुळे, निस्सा सडला असल्यामुळे. ते आता किती भाव येते का? 5-6 हजार येते का का आमचा कापसाला भाव? खराब आमचा कापूस आहे, काळा काळा कापूस होऊन आमचा, सडलेला कापूस आहे आमचा. त्यामुळे जास्त काही भाव येत नाही आणि ते काही अपेक्षा काही होत नाही. आम्ही जेवढा लावला खर्च तेवढं काही निघण्याची शक्यता वाटत नाही. का आहे, 49,000, हां हां, किती आणि 39,000 लागला खर्च. हां, पण तो खर्च काही आमचा निघत नाही. पुढचे जीवन कसं जगाचं वर्षभर आणि पुढच्याची शेती कशी व्हायची, हा एक मनाले प्रश्न आहे. आता चाललो आता मी तालुक्याच्या गावले. आता पाहू आता का का होते आता. तर खराब गोष्ट आहे भावनो. आता तर इच्छा होत नाही भावाने व्हिडिओ काढण्याची. का खराब गोष्टी राहते जीवनामध्ये. कसा व्हिडिओ काढायचा, का काढायचा, शब्द नाही फुटत जीवनामध्ये माणसाले. रात्रभर झोप लागत नाही माणसाला, अशी कंडिशन राहते माणसाची. आता जीवन जगणं म्हणजे जगणं आहे, आता जीवन जगून घ्यायला लागते. आलिया भोगाशी असं हे सदाचा. याप्रमाणे म्हणणं सोपं आहे फक्त आपलं का, किती दुःख आलं तर समाधान राहायचं, म्हणणं सोपं आहे. पण वेळ आपल्यावर आली ना, समाधान नाही राहता येत. आपण चांगलं जीवन जगून राहायचं आणि दुःखद काळ याचा. आणि मग मागं बकऱ्या मेल्या, मग शेती बुडाकडे गेली. आता हे हे लफडे येऊन बसले आणि पुन्हा लई पुन्हा कामधाम येऊन बसले आता उरावर. आता बहिणीचं ऑपरेशन आलं मनातच, तिला पैसे द्यायला लागते. आता पैसा जीवन जगाव का तिला पैसे द्या, अशी खराब गोष्ट आहे. लई आता कामं येऊ नये आपल्या उरावर. आता कोणतं कोणतं करायचं आणि कोणतं नाही करायचं. आज पुन्हा आमच्या घरी सुमित्राच्या बहिणी येणार आहे पाहुणे. हां, आता पाहुणे म्हणल्यावर काही ना काही लागतेच आपलं पाहुणचार करायसाठी. तर त्यांना काय अन्न घालायचं, का पाहुणचार करायचा, हा एक प्रश्न आहे. आता कसं आहे, 850 रुपये माझ्याजवळ होते शिल्लक. हां, गेल्या वर्षीच्या कापसातले झालं. आता ते सरले पैसे खारखोर करून चाललो आता मी. आता आता किती पैसे घरी येते का? हा, नमस्कार. किती पैसे येते आणि नुपत जाते का नाही हे आता बाकीचे पैसे कुठले द्यायचे? आता काचा याला किती लागते माहीत नाही फ्रेमले. आता खराब गोष्ट आहे, कुठं वापस येणं होते का? थोडक्यात झालं तर बस आहे. आता मी बँकेमध्ये का आता बापूजवळ सिम देऊ नाही, तुमची चक्कर म्हणलं बँके खातं म्हणलं तर 1225 का 1250 रुपये काहीतरी त्यांनी सांगितले मला. इथं कोणाची काय पडलं वाटतं काहीतरी. 1225, 1250 रुपये. इथं स्मशान भूमी आहे, भूमी आहे. का पडलं का कोणाचं?
हरभरे सांडून आहे. तर त्याला सांगितलं मी, तुला मी फोन लावतो म्हटलं, जर कमी जास्त वाटलं म्हटलं पैशाचं अडचण तर मी तुला सांगतो म्हटलं, तू पैसे पाठवून दे म्हटलं. तो हो म्हणे. आता थोडे बहुत नपोत गेले 400-500 रुपये, 500-600 रुपये कमीत जास्त, तर त्याला फोन लावतो आणि ते पैसे पाठवून देते, त्या एक QR code पाठवून देतो त्याच्यावर. असं आता घटना होणार आहे. ह्याला खतम झाले आता पैसे. आता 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 खरा प्रश्न म्हणलं तर यातून वर्षभर जीवन कसं जगाचं, हां, आणि का खायचं, कपडे लत्ते कुठून घ्यायचे. आता कपडे लागले फाटले, आता म्हणजे पॅन्ट लागली आता फाटले, का कुठून घ्यायचं, कोण बिमार पडलं तर कसं सांभाळायचं, कसं दवाखान्यात जायचं, का जायचं. आणि त्यातच मला पुन्हा कानाचा प्रॉब्लेम येतच आहे ते नेहमी नेहमी. कान आपला सरण दिवस वाहते आपला कान, 12 महिने कान व्हायते. तर असं तसं लई गोष्टी राहते जीवनामध्ये. आता का म्हणा कसं का करा, मला तर काही सुचून नाही राहिले भावांनो. आम्ही जीवनामध्ये कधी कोणाचं वाईट नाही करत, हां, उलट देवाला पाय लागतो, देवा सर्वाचं भलं कर, मोल वाईट कर असं म्हणलो, हां, तर मोल वाईट होत गेलं. शेवटी मी यावर्षी गणपतीच्या सीझनपासून ठरवून टाकतो, तसं आता म्हणणं नाही म्हणलं. आता असं म्हणतो नेहमी मी का तेव्हा सर्वाचं चांगलं कर, मोहसुद्धा चांगलं कर असं मी म्हणतो. म्हणजे आमचं चांगलं झालं पाहिजे, लोकांचे चांगलं झालं पाहिजे असं आपण देवाला प्रार्थना करतो, हां, तरी पण आमचं काही चांगलं होतच नाही. मी कोणतं पाप केलं जीवनात काही माहीत नाही, काहीतरी पूर्वजन्माचं पाप होतं का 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 या जन्मात का घडलं पाप माहीत नाही मला. जीवनात ताणतणाव हेचता 25 वर्षापासून म्हणजे वेगवेगळे ताणतणाव, वेगवेगळे खर्च, मरून गेले म्हणून जीवनामध्ये. म्हणून अशी माझी कंडिशन आहे जीवनामध्ये. आता लहानपणी मी पैलवान होतो, पैलवान. आता पहा कसं बनलो, अंगावर माझ्या मांस नाही राहिलं, थंडीसारखा दिवस, एवढा जबरदस्त वातावरण आणि अन्न पचत नाही, झोप लागत नाही, अंगावर मांस नाही राहिलं माझ्या, अशी खराब कंडिशन आहे. मग म्हणलं पण आता कोणती आशा वाटते, हे वाटते माणसाला, हे खावं ते खावं, पण खाण्याची इच्छा होत नाही. इच्छा होते पण पैसा जवळ नसल्यामुळे काही घेऊ शकत नाही आता, असं आहे. तरी आम्ही 2-2 3-3 गुरुवाला बाजार जात नाही आम्ही. हां, गेल्या वर्षी तेवढा कापूस झाला 12.25 क्विंटल, पैसा खतम झाला आत्तापर्यंत. यावर्षी का 3-3.5 क्विंटल कापूस होते, तर तो पैसा पुरण कसा आणि पुढे शेती व्हायची कशी, ह्या आता मनामध्ये प्रश्न आहे भावांनो. आता चला भावांनो, जातो आता, वाईट भावना, सॉरी दुःखी भावना मनामध्ये घेऊन चाललो आता मी. जे होतं ते आता पाहू आता जीवनामध्ये का का घडते. आणि भोगाचंच काम करायचं आता एकूण जीवनामध्ये, आता दुसरा मार्गच नाही भोगल्याशिवाय. आता का जीवन एकूण भोगाचं काम आहे फक्त.
चाललो आता भावांनो. तुम्हाला काय वाटते या व्हिडिओबद्दल नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या जीवनातले गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, तुम्हाला सूचना मिळत जाईल. व्हिडिओला जास्तीत जास्त हाईपसुद्धा करा. नमस्कार.